नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आजची चर्चा खूप महत्त्वाची आहे, कारण आज आपण चर्चा करणार आहोत इयत्ता दहावी मराठी विषयावर आणि मराठीतला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे रसग्रहण, काव्यपंक्तींचे रसग्रहण. काव्यपंक्तींचे रसग्रहण कसे करावे यावर डिटेलमध्ये चर्चा करूयात. बघा, हा प्रश्न जो आहे तो बोर्डाच्या परीक्षेला चार मार्कांसाठी असतो, त्यामुळे चार पैकी चार मार्क कसे आपल्याला मिळवता येतील त्यावर आपण चर्चा करूयात. काय ट्रिक आहे की जेणेकरून तुम्हाला या प्रश्नात चार पैकी चार मार्क मिळतील, तो जो मुद्दा आहे त्यावर आपण चर्चा करूयात. तर पटकन जाऊयात पुढे. तर बघा मित्रांनो, पुढे जाण्याच्या अगोदर काही इम्पॉर्टंट मुद्दे समजून घ्या. इथे काय असतो, प्रश्न क्रमांक दुसऱ्यातला ई जो आहे तो पूर्णपणे काव्यपंक्तींचे रसग्रहण करा या मुद्द्यावर आधारित असतो. कवितेतल्या काही ओळी दिल्या असतात, म्हणजे एखादी कुठलीही कविता असेल, म्हणजे ती कविता कुठली असेल. बघा इथं जर आपण विचार केला, प्रश्न क्रमांक दुसऱ्यामध्ये तीन प्रश्न असतात, एक असतो अ, एक असतो आ आणि एक असतो ई. अ मध्ये एक कविता दिली जाते आणि त्या कवितेवर काही प्रश्न असतात, त्यांची उत्तरे. आ जो आहे त्याच्यामध्ये मुद्द्यांच्या आधारावरती तुम्हाला उत्तरे लिहायची असतात. दोन कविता असतात, त्यापैकी एका कवितेवर मुद्द्यांच्या आधारे कृती असते. आणि तिसरी जी कविता आहे, तिसरा जो प्रश्न आहे तो काव्यपंक्तींचे रसग्रहण. तर या प्रश्नामध्ये लक्षात घ्या, प्रश्न क्रमांक दुसऱ्यातला अ मध्ये एक कविता असते आणि आ मध्ये दोन कविता असतात. तर या एकूण तीन कविता सोडून कुठली तरी चौथी कविता असेल, त्या कवितेतल्या काही ओळी दिल्या जातात काव्यपंक्तींचे रसग्रहण करण्यासाठी. तर या ठिकाणी हा चार मार्काचा प्रश्न आहे. तर या चार मार्काच्या प्रश्नामध्ये तीन महत्त्वाचे मुद्दे तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. रसग्रहण हे तीन महत्त्वाच्या मुद्द्यांच्या आधारे आपल्याला करायचं आहे. आशय सौंदर्य, काव्य सौंदर्य आणि भाषिक वैशिष्ट्य. तर लक्षात घ्या, आशय सौंदर्य म्हणजे काय की यामध्ये कवीचे कवितेचे नाव असलं पाहिजे. म्हणजे ते कवी म्हणजे ज्या काही ओळी दिल्या असतील त्या ओळी कुठल्या कवितेतल्या आहेत त्या कवितेचं नाव लिहिणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर कवीचं नाव सुद्धा तुम्हाला माहिती पाहिजे, लक्षात घ्या. त्यामुळे प्रत्येक कविता, त्या कवितेच्या कवीचे नाव आणि त्या कवितेचे नाव हे तुम्ही पाठ करून ठेवा. आणि त्याचबरोबर त्या कवितेचा नेमका कुठला विषय आहे तो समजून घेणं गरजेचं आहे. मध्यवर्ती कंपल कल्पना, कवी कवितेमधून कुठला संदेश लोकांपर्यंत पोहोचवलेला आहे, कुठला उपदेश केला आहे, कुठली मूल्य रुजवण्याचा प्रयत्न केलेला आहे, कवितेतून मिळणारा जो एकत्रित अनुभव आहे आदी मुद्द्यांना धरून माहिती लिहावी. प्रत्येक कवितेतील कोणत्याही दोन काव्यपंक्तींसाठी हे मुद्दे सर्वसाधारण समान असतील. म्हणजे प्रत्येक कविता, मी त्याला तुम्हाला सांगतो की प्रत्येक कवितेचं आशय सौंदर्य सारखंच असणार आहे. कुठल्याही ओळी असू दे, आशय सौंदर्य सारखं. कवितेचे नाव, कवीचे नाव आणि त्या कवितेमधून कवीने जो काही विचार मांडलेला आहे, जी मूल्य रुजवण्याचा प्रयत्न केलेला आहे तेवढं लिहायचं. हे प्रत्येक कवितेसाठी, कवितेतल्या प्रत्येक ओळीसाठी सारखं असणार. त्याच्यामुळे प्रत्येक कवितेचा आशय सौंदर्याचा जो भाग आहे तो तुम्ही नीट व्यवस्थित पाठ करून ठेवायचा आहे. खूप सोपा प्रश्न आहे. आपण एक उदाहरण सुद्धा बघणार आहोत.
त्यानंतर काव्य सौंदर्य. आता काव्य सौंदर्यामध्ये काय आहे, यामध्ये दिलेल्या ज्या काही कविता आहेत, कवितेच्या ज्या काही ओळी आहेत ना, त्या ओळींचा एक अर्थ आपल्याला व्यवस्थित चांगल्या शब्दामध्ये मांडता आला पाहिजे. त्याच्यामध्ये यामध्ये दिलेल्या पंक्तीतील अर्थालंकार, रस, विविध कल्पना, प्रतिमा, विविध भावना याविषयी लिहायचे. ही माहिती दिलेल्या पंक्तींना अनुसरून लिहावी लागणार आहे. ही जी माहिती आहे ती पंक्तींना, काव्य पंक्तीमध्ये जे काही शब्द दिलेले आहेत, ज्या काही ओळी दिलेल्या आहेत त्याला अनुसरून असावी. त्यासाठी कवितेचा भावार्थ बारकाईने अभ्यासावा. तो भावार्थ कवितेचा जो आहे तो आपण बारकाईने अभ्यासला पाहिजे. कवितेचा जो भावार्थ कवीला जो पोहोचवायचा आहे तो समजून घेणं गरजेचं आहे. प्रत्यक्षात ज्यावेळेस आपण एखादं उदाहरण बघू त्यावेळेस बऱ्याच गोष्टी आणखी चांगल्या प्रकारे तुम्हाला क्लिअर होतील. आणि शेवटचा मुद्दा जो आहे, यामध्ये कवीची भाषा शैली कुठल्या प्रकारची आहे, ग्रामीण आहे, बोली भाषा आहे, संवादात्मक आहे, मुक्तछंद प्रकारची कविता आहे, नेमकी कुठल्या प्रकारची कविता आहे ते आपल्याला लिहायचे आहे. निवेदनात्मक आहे, चित्रदर्श चित्रदर्शी आहे, यापैकी कुठले आहे. त्याचबरोबर आंतरिक लय, नादमाधुर्य, अलंकार इत्यादी मुद्द्यांना धरून इथे तुम्हाला माहिती लिहिणं खूप गरजेचं आहे. मुद्दे बघा, हे मुद्दे प्रत्येक कवितेतील कोणत्याही कवितेसाठी सारखे असणार. म्हणजे हे जे काही मुद्दे आहेत भाषिक वैशिष्ट्याचे, कुठलीही एक कविता असेल तर त्या कवितेमधल्या कुठल्याही चार ओळी आल्या तरी त्याच्यासाठी हे सगळे मुद्दे सारखे असतील. त्याच्यामुळे प्रत्येक कवितेचे भाषिक वैशिष्ट्ये जी आहेत तीच तुम्ही पाठच करून ठेवा. म्हणजे त्या कवितेतल्या कुठल्याही ओळी आल्या तरी भाषिक वैशिष्ट्य सारखे असणार आहे, आशय सौंदर्य सारखं असणार आहे. फक्त काव्य सौंदर्याचा जो भाग आहे तो तुम्हाला त्या ओळींप्रमाणे तो वेगवेगळा असू शकतो. ठीक आहे, तर या ठिकाणी आता प्रत्यक्षात एक उदाहरण आपण या ठिकाणी बघूयात. तर ते उदाहरण काय आहे की घामातून मोती फुलले, श्रमदेव घरी अवतरले. आता आकाशी झेप घेरे पाखरा सोडी सोन्याचा पिंजरा, तर आकाशी झेप घेरे पाखरा ही कविता आहे जी जगदीश खेबुडकर यांनी लिहिलेली आहे. तर जगदीश खेबुडकरच्या या खेबुडकर यांच्या या कवितेमधून त्यांनी नेमका कुठला विचार मांडलेला आहे तो विचार सुरुवातीला आपण लिहिणं गरजेचं आहे आपल्या सुरुवातीच्या आशय सौंदर्यामध्ये. तर आशय सौंदर्य लिहिताना इथं काय केलंय की सुप्रसिद्ध मराठी गीतकार जगदीश खेबुडकर, गीतकार म्हणजे यांनी खरं तर बघायला गेलं तर जगदीश खेबुडकर यांची खूप सारी गीतं आहेत. म्हणजे त्यांनी जवळपास दोन तीन हजार गीते लिहिलेली आहेत, अनेक कविता लिहिलेल्या आहेत, कथा लिहिलेल्या आहेत, चित्रपटाच्या पटकथा लिहिलेल्या आहेत. बरीचसं यांनी काम केलेलं आहे मराठी चित्रपट सृष्टीमध्ये. कुठलाही जुना मराठी चित्रपट बघा, दर दोन तीन चित्रपटांमध्ये म्हणजे दर दोन तीन चित्रपट जर तुम्ही बघितले तर साधारणतः प्रत्येक चित्रपटामध्ये जुन्या त्यांची गाणी तुम्हाला पाहायला मिळतील. तर ही हा भाग थोडासा एक्स्ट्रा झाला. तर बघा, सुप्रसिद्ध मराठी गीतकार जगदीश खेबुडकर यांची आकाशी झेप घेरे ही मराठी चित्रपटातील गीतरचना आहे. ही काय मराठी चित्रपटातली गीतरचना आहे. कवीने सुरक्षिततेचे, परावलंबित्वाचे कवच काढून टाकून स्वकष्टाने जगण्याचे महत्त्व अधोरेखित केले. स्वकष्टाने जगण्याचं महत्त्व अधोरेखित केलेले आहे. आपल्या क्षमतांवर, सामर्थ्यावर विश्वास ठेवावा, कवी पाखराच्या प्रतीकातून माणसाला स्वसामर्थ्याची ओळख करून देतो. म्हणजे पाखराचं प्रतिमा आहे की आकाशी झेप घे रे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा, म्हणजे सोन्याची जी काही बंधनं असेल ती तोडून तुम्ही बाहेर राहा आणि स्वकष्टाने काहीतरी मिळवण्याचा प्रयत्न करा, असा या ठिकाणी संदेश दिला जातो. प्रस्तुत कवितेतून कवी परावलंबित्वाचे कवच फोडून स्वसामर्थ्यावर ध्येयाची उंच शिखरे पादक्रांत करा, उत्तम यश मिळवून त्याचा निखळ आनंद घ्या, असा संदेश दिलेला आहे. म्हणजे कवी काय म्हणतोय की परावलंबित्वाचे कवच फोडून, म्हणजे तो पिंजरा जो आहे तो सोन्याचा तो फोडा आणि बाहेर पडा आणि स्वतःच्या पायावर उभं राहून स्वतःचं काहीतरी अस्तित्व निर्माण करा, असं कवी म्हणतोय. या कवितेतल्या कुठल्याही ओळी आल्या तरी प्रत्येक ओळीसाठी आशय सौंदर्य सारखंच असणार आहे, हेच असणार आहे. त्यामुळे हे पाठ करून ठेवा. या कवितेतल्या कुठल्याही चार ओळी आल्या, दोन ओळी आल्या तर काव्य आशय सौंदर्याचा भाग जो आहे तो हाच असणार आहे. आता आशय सौंदर्यानंतर दुसरा आपल्याकडे या ठिकाणी भाग असणार आहे तो कशाचा आहे की काव्य सौंदर्य. काव्य सौंदर्यामध्ये आपल्याला ह्या कवितेचा अर्थ आपल्याला व्यवस्थित समजून घेणं गरजेचं आहे की घामातून मोती फुलले, श्रमदेव घरी अवतरले. बघा, शेतकरी खूप कष्ट करतात, घाम करतात, गाळतात आणि घाम गाळून जमीन कसतात आणि त्याच्यानंतर जी त्या जमिनीमधून काही मोत्याच्या रूपाने ते पीक बाहेर पडतं. ओके, आणि मग ते पीक बाहेर पडल्यानंतर घरामध्ये ते पीक साचून ठेवलं जातं, सगळं साठवून ठेवलं जातं आणि मग कवी म्हणतो की श्रमदेव घरी अवतरले, असा त्याचा एक अर्थ या ठिकाणी निघतो. तर इथे बघूयात आपण डिटेलमध्ये व्यवस्थित. बघा, वरील ओळींमध्ये कवीने श्रमाचे महत्व सांगितले, म्हणजे श्रमाचे, कष्टाचं महत्व सांगितलंय. कष्ट केल्याशिवाय फळ मिळत नाही मिळत नाही. सतत प्रयत्न करू आणि काबाड कष्ट करून शेतकरी शेतामध्ये राबतो तेव्हा त्याला शेतामध्ये मोत्यासारखे पीक मिळते. त्याच्या घामातून मोती फुलतात, ते धान्याच्या रूपात त्याच्या घरी येतात, तेव्हा त्याच्या श्रमाचे सार्थक होते, जणू श्रमदेव त्याच्या घरी अवतरतात. असं म्हणजे त्या ज्या काही ओळी आहेत, म्हणजे इथं तुम्हाला काय लिहायचंय, त्या ओळी म्हणजे कवितेतल्या ज्या काही ओळी आहेत त्या ओळींचा तुम्हाला व्यवस्थित अर्थ समजून घेऊन या ठिकाणी आपल्याला काव्य सौंदर्य लिहायचं आहे. तर खूप सोपा भाग आहे. आणि त्याच्यानंतर भाषिक वैशिष्ट्य वैशिष्ट्य आता भाषिक वैशिष्ट्य लिहिताना या कवितेतल्या कुठल्याही चार ओळी आल्या, कुठल्याही दोन ओळी आल्या तरी भाषिक वैशिष्ट्य हेच असणार आहे. साधारणतः साध्या सोप्या भाषेमध्ये कवीने आपला संदेश जो आहे तो लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. धुपद व कडवी अशी गीताची सुटसुटीत रचना आहे. रसाळ शब्दकळा व नेमके मर्म सांगणारी भाषा हे या कवितेचे प्रमुख वैशिष्ट्य आहे. पिंजरा हे सुखलोलुपतेचे प्रत्यय मानले गेले आहे. त्यात कैद झालेल्या मानवी मनाला पक्षी म्हटले आहे. यमक प्रधान गेव रूपामुळे कविता मनात ठसते. तर अशा प्रकारे आपल्याला ही भाषिक वैशिष्ट्य लिहिता येईल. पण लक्षात घ्या मित्रांनो, प्रत्येक कवितेची भाषिक वैशिष्ट्ये आणि आशय सौंदर्य हा जो आहे तो सारखा असणार आहे. म्हणजे प्रत्येक कविता म्हणजे एखादी कविता असेल त्या कवितेतल्या कुठल्याही ओळी आल्या तरी किंवा या कवितेच्या कुठल्याही ओळी आल्या तरी भाषिक वैशिष्ट्ये आणि त्यानंतर आपलं आशय सौंदर्य सारखं असणार आहे. फक्त या ठिकाणी काव्य सौंदर्याचा जो काही भाग आहे तो प्रत्येक ओळीनुसार वेगळा असणार आहे. त्यामुळे प्रत्येक कवितेची भाषिक वैशिष्ट्ये जी आहे आपण समजून घेतली पाहिजे आणि आशय सौंदर्य समजून घेतलं पाहिजे. ते कुठल्याही चार ओळींसाठी त्या कवितेतल्या सारखं असणार. तर एकंदरीत अशा प्रकारे आपल्याला काव्य सौंदर्य लिहिता येईल. आता याची काही उदाहरणं आणखी मी तुम्हाला देतो प्रत्येक कवितेनुसार. बघा या ठिकाणी इथं मी तयार केलेल्या आता वस्तू कवितेतल्या चार ओळी आहे, याच्यासाठी आशय सौंदर्य तर हेच असणार आहे जे तुम्हाला स्क्रीनवरती दिसतंय. मी वाटलं तर बाजूला होतो म्हणजे तुम्हाला हे लिहिता येईल. याचा स्क्रीनशॉट घेतला तर वस्तूचा आशय सौंदर्य, त्यानंतर वस्तू या कवितेचं भाषिक वैशिष्ट्य काय असणार आहे तर ही असणार आहे प्रत्येक याच्यासाठी. तर या ठिकाणी एक लक्षात घ्या, आश्वासक चित्र कवितेचं सुद्धा या ठिकाणी काही ओळी आहेत त्यांचे, त्या संदर्भात या सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत आपण. पण लक्षात घ्या मित्रांनो, हे सगळं तुम्हाला स्क्रीनशॉट मारायची गरज नाहीये. याच्या नोट्स आपण आपल्या वेबसाईटवरती ऑलरेडी दिलेल्या आहेत. तर त्या नोट्स तुम्ही आपल्या वेबसाईटवरून कशा डाउनलोड करायच्या, म्हणजे वेबसाईटवरती काय आहे की साधारणतः मराठी सोबत इतर विषयांच्याही नोट्स आहेत, जुन्या प्रश्नपत्रिका आहेत प्रत्येक विषयाच्या आणि नोट्स आहेत प्रत्येक विषयाच्या. तर त्या नोट्सच्या पीडीएफ तुम्ही फ्रीमध्ये डाउनलोड करू शकताय. तर आपल्या वेबसाईटवरती जाऊन मराठी विषयासोबत इतर विषयांच्याही जुन्या प्रश्नपत्रिका आणि त्याचबरोबर महत्त्वाच्या नोट्स पीडीएफ, नोट्सच्या पीडीएफ कशा तुम्ही डाउनलोड करू शकता हे पाहण्यासाठी आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊयात आणि मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊन बघूयात कशा प्रकारे तुम्ही मराठी इतर विषयांच्या नोट्स आणि प्रश्नपत्रिका डाउनलोड करू शकताय. तर जाऊयात आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर.
तर बघा मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपल्याला गुगलमध्ये जायचं आणि गुगलमध्ये टाईप करायचं आहे जुन्या प्रश्नपत्रिका असं आपण टाईप करू. जुन्या प्रश्नपत्रिका असं आपण जर टाईप केलं तर जुन्या प्रश्नपत्रिका टाईप केल्यावरती सर्च करायचं. सर्च केल्यावरती बघा Creative Math Marathi जुन्या प्रश्नपत्रिका क्वेश्चन पेपर वगैरे येईल आणि Creative Math Marathi असं नाव येईल ना तर त्याच वेबसाईटवरती जायचं आणि क्लिक करायचं. समजा आपण पहिल्या याच्यावर क्लिक केलं तर क्लिक केल्यानंतर तुम्ही आपल्या या वेबसाईटवरती जाल आणि इथं गेल्यानंतर सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की इथं वर बघा तीन डॉट आडवे दिसतात, आडव्या तीन रेषा दिसतात बघा इथं, इथे आडव्या तीन रेषा दिसत आहेत खाली. तर त्या तीन पांढऱ्या ज्या रेषा आहेत या ठिकाणी, तर त्या तीन पांढऱ्या रेषावर क्लिक करायचं. तिथं क्लिक केलं ना तर बघा बऱ्याचशा गोष्टी दिसतात, नोट्स दिसतंय, ऑनलाईन टेस्ट दिसतंय, दहावी गणित दिसतंय. तर नोट्सवर आपण क्लिक केलं, नोट्सवर क्लिक केलं तर तुम्ही I am P नोट्सवर क्लिक केलं तर तुम्हाला नोट्स बघता येईल. दहावी बोर्ड प्रश्नपत्रिकेच्या बोर्डाने ज्या काही प्रश्नपेढ्या दिलेल्या आहेत तर त्यासुद्धा तुम्ही बघू शकताय. घटक चाचणीच्या प्रश्नपत्रिका, पूर्व प्रश्नपत्रिका सुद्धा पी डी एफ ज्या आहेत त्यासुद्धा तुम्ही बघू शकता. आणि खाली जे जुन्या प्रश्नपत्रिका शब्द दिसते त्यावर क्लिक केले की तुम्ही प्रश्नपत्रिका पण बघू शकता. तर तुम्हाला जे काही बघायचं त्यावर क्लिक करा. उदाहरणार्थ समजा मी जर I am P नोट्सवर जर क्लिक केलं आणि खाली ऑनलाईन टेस्ट आहे त्यावर क्लिक केलं की तुम्ही टेस्ट देऊ शकताय.
समजा मी I am P नोट्सवर क्लिक केलं तर I am P नोट्सवर क्लिक केल्यानंतर मला इथं सगळ्या विषयांच्या साधारणतः इथं I am P नोट्सवर समजा जर का मी क्लिक केलं तर मला इथं खाली बघा सगळ्या विषयांच्या नोट्स आहे, गणित भाग एक, दोन, इंग्लिश, मराठी, हिंदी, विज्ञान, इतर विषयांच्या पण हळूहळू त्या सगळ्या नोट्स आपण अपडेट करूयात. आता समजा तुम्ही इंग्लिशवर क्लिक केलं ना तर इंग्लिशच्या नोट्स तुम्हाला इथं डायरेक्टली तुम्ही ओके केलं ना तर तुम्हाला डायरेक्टली इथं इंग्लिशच्या नोट्स डाउनलोड करता येईल. मराठीवर क्लिक केलं तर तुम्हाला मराठीवर क्लिक केल्यानंतर मराठीच्या नोट्स इथं सगळ्या डिटेल्समध्ये तुम्हाला दिसतील बघा, सगळ्या आहेत, समास आहे, शब्दसिद्धी, व्याकरणापासून बऱ्याचशा नोट्स आहेत. तर या नोट्स तुम्ही डाउनलोड करू शकता. त्याचबरोबर या तीन डॉटवर क्लिक करून तुम्ही जर का नोट्सवर गेल्यावर जुन्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर जुन्या प्रश्नपत्रिकेवर क्लिक करा. ओके, तर बऱ्याच गोष्टी आहेत, तर ह्या तुम्ही इथं बघू शकता आपल्या वेबसाईटवरती जाऊन. तर आत्ताच तुम्ही लगेच आपल्या वेबसाईटवर जाऊ शकताय आणि या सगळ्या गोष्टी बघू शकताय. धन्यवाद.